बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
नमस्कार, आपण पाहत आहात आमचे न्यूज चॅनल. आज आम्ही तुमच्यासाठी देगलूर तालुक्यातील रावणगाव पुनर्वसन प्रकरणातील ताजी बातमी घेऊन आलो आहोत. लेंडी प्रधान प्रकल्पांतर्गत रावणगावचे पुनर्वसन खानापूर जवळील गावठाणात झाले आहे. मात्र सध्या सुरू असलेल्या कामांना गावकऱ्यांनी विरोध दर्शवला आहे. चला जाणून घेऊया या प्रकरणाचा तपशील. लेंडी प्रधान प्रकल्पांतर्गत रावणगाव येथील रहिवाशांचे पुनर्वसन खानापूर जवळील गावठाणात झाले आहे. सध्या येथे 18 नागरी सुविधा आणि दुरुस्तीची कामे सुरू आहेत. परंतु गावकऱ्यांच्या मते ही कामे निकृष्ट दर्जाची असल्याचा आरोप आहे. यामुळे ॲडव्होकेट इर्शाद पटेल यांच्या नेतृत्वाखाली गावकऱ्यांनी कामे थांबवली. नाली, रस्ते आणि इतर विकासकामांच्या दर्जाबाबत गावकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालय देगलूर यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची दखल घेत उपजिल्हाधिकारी यांनी कामाची पाहणी केली. पाहणीत काही कामे नियमांना डावलून आणि कमी दर्जाची आढळली. विशेषतः पावसाळ्यात बांधलेला डांबरी रस्ता पुन्हा नव्याने बांधण्याचे आदेश उपजिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. इर्शाद पटेल यांनी गावातील तरुणांना एकत्रित करून कामातील त्रुटी अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणल्या. गावकरी लेंडी प्रधान प्रकल्प विभागाकडे पारदर्शकता आणि दर्जेदार कामांची मागणी करत आहेत. प्रशासन यावर काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष आहे. स्थानिक व NCN न्यूजचे प्रतिनिधी इसाक पटेल यांनी NCN चॅनलच्या माध्यमातून हे मुद्दे मांडले, याबद्दल गावकऱ्यांनी त्यांचे आभार मानले आहेत. ही होती रावणगाव पुनर्वसन प्रकरणातील ताजी बातमी. अधिक अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Isaac Patel, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, लेंडी धरणात जाणारा पहिला रावणगाव पुनर्वसन गावठाण खानापूर या ठिकाणी उपविभागीय अधिकारी स्वतः प्रत्यक्षात या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेत. जे लोकांची अडीअडचणी आहेत ते जाणून घेण्यासाठी. साहेब, या ठिकाणी अनेक अडीअडचणी आहेत, त्यासाठी आपण काय पाठपुरावा?
गावकऱ्यांच्या विनंतीनुसार आज या ठिकाणी कार्यकारी अभियंता तिडके साहेब आहेत, सोबत त्यांचे JE Patil, Irshad Patel आणि सर्व त्यांच्या विनंतीनुसार या ठिकाणी आपण भेट दिली. त्यांच्या ज्या काही समस्या होत्या त्या अनुषंगाने त्याची पाहणी पण केली. आणि या ठिकाणी असे निष्कर्ष काढले की ज्या ठिकाणी करेक्शनची गरज आहे त्या निश्चितच डिपार्टमेंटने या ठिकाणी आश्वासन केले की करेक्शन करून घेऊ. पण निश्चितच अजून जे काही गावकऱ्यांना ॲडिशन लागणार आहे ते पण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे पाठपुरावा करण्यात येईल, जेणेकरून सर्व लाभ या ठिकाणी भेटण्यात येईल.
आज जे रोडचं काम होत होतं ते बोगस होत आहे म्हणून त्याचे पाहणी आपण केलं, त्याच्यामध्ये काय निदर्शन केलं?
बोगस म्हणता येणार नाही, पण जे काही टर्म्स अँड कंडिशनमध्ये त्यांनी करणं अपेक्षित होतं ते केलेलं नाही. त्यामुळे थोडंफार आपल्याला त्याची काही स्ट्रेंथ भेटत नाही. पण त्यांनी म्हटले की बाबा स्ट्रेंथ नसेल तर आपण ते करेक्शन करून आणि चांगल्या पद्धतीने काम करण्यात येईल.
लोकांना पाणी सुद्धा वेळोवेळी भेटत नाही, त्याची सुद्धा तक्रार आहे.
झालं ना, त्या ठिकाणी आताच त्यांनी आश्वासित केले की बाबा ज्या ठिकाणी पुनर्वसित असणार आहे त्या ठिकाणी ते बोरची सुविधा येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये ते काम करून घेतील. पण निश्चितच अजून काही ठिकाणी सरफेस का आपलं व्यवस्थित नसल्यामुळं जे अपडाऊन्स आहेत त्यामुळे त्या ठिकाणी ॲडिशनल ज्या ठिकाणी आपल्याला पाण्याची पाईपलाईनची व्यवस्था लागणार आहे त्या ठिकाणी ऑलरेडी त्यांनी आता एस्टिमेटमध्ये घेतलेले आहे, ते नोंद करून घेतले आहेत, एस्टिमेट करून भविष्यात त्यामध्ये सोडवण्यात येईल.
आज जे नोंद झाले जेवढे प्रश्न ते किती दिवसात मार्गी लागतील?
आता प्रत्येक प्रश्नाची जी काही कालावधी तो कमी जास्त असेल, पण ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत की पाण्याचा प्रश्न त्यांनी टाईम बाउंड दिलेले आहेत त्या पद्धतीनं निश्चितच, कारण डांबरीचं जर बघितलं तर जोपर्यंत आपल्याला सूर्यप्रकाश साथ व्यवस्थित असणार नाही तोपर्यंत आपल्याला काम करता येणार नाही, त्या पद्धतीनं पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये निश्चितच प्रशासनामार्फत ह्या सर्व गोष्टी पूर्ण होतील.
धरणाचं काम युद्ध पातळीवर चालू आहे, तशाच पद्धतीनं पुनर्वसनाचं गतीनं व्हावं अशी लोकांची मागणी आहे.
नाही, निश्चितच त्या ठिकाणी पण प्रशासनाचं आमचं काम देखील आहे की बाबा ज्या पद्धतीने होते त्या पद्धतीने हे पण काम झालं पाहिजे, कारण धरणाचं पण हे पण 1-2 महिन्यामध्ये आपण निश्चित करण्याचा प्रयत्न करू.
लोकांना जे काही जीवनावश्यक वस्तू पाहिजे ते या ठिकाणी भेटत नसल्यामुळे लोक फार संतापलेले आहेत.
नेमकं जीवनावश्यक
विमानतळात त्यांना पाणी असेल, लाईट असेल किंवा अनेक सुविधा असतील त्यांची.
ठीक आहे, आता पाण्याची बऱ्यापैकी या ठिकाणी व्यवस्था झालेली आहे, पण काही ठिकाणी भेटत नाही त्या ठिकाणी आपण व्यवस्था करणार आहोत. जे काही विद्युतच्या बाबतीत आहे, ज्या ठिकाणी काही ठिकाणाहून प्लॉटमधून जे काही लाईटचे हाय टेन्शन वायर जात आहेत त्या ठिकाणी उद्याच आम्ही या ठिकाणी जे काही प्रॉब्लेम असेल उद्या मिटिंग घेऊन आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.
भेंडेगाव भिंगोलीच्या पुनर्वसनाला गती आली नाही असं त्या लोकांचं सुद्धा मत आहे.
भेंडेगाव आणि
भिंगोली.
नाही, भेंडेगावचं तरी डोरनाळीला या ठिकाणी पुनर्वसन झालेलंच आहे ऑलरेडी, भेंडेगाव बुद्रुकचं. ज्या ठिकाणी भिंगोलीचं पण पुनर्वसन बऱ्यापैकी कंप्लीट झालेलं आहे, पण ज्या राहिले असेल त्या पण आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू.
काळातली बातमी आज आम्ही देगलूर तालुक्यातील खानापूर गावठाण पुनर्वसन या ठिकाणी देत आहोत. लेंडी धरणात जाणाऱ्या हा धरणग्रस्त पुनर्वसन आहे आणि या ठिकाणी पाहू शकता अत्यंत दुय्यम दर्जाचा आणि बोगस कामाची दखल घेण्यासाठी या ठिकाणी ॲडव्होकेट इर्शाद पटेल यांनी पुढाकार घेतला होता. आज आपण पाहू शकता 5 ते 6 दिवसापासून हा काम बंद पडल्यानंतर त्याची दखल घेण्यासाठी स्वतः या ठिकाणी डिपार्टमेंटचे अधिकारी संपूर्ण या ठिकाणी उपस्थित झाले होते. SDM साहेब आले होते आणि कार्यकारी अभियंता लेंडी कार्यालयाचे तिडके साहेब ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. त्याच्यामध्ये काय निकर्ष आणि काय शहानिशा झाली ते जाणून घेण्यासाठी आज आमच्यासोबत इर्शाद पटेल ॲडव्होकेट या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत संपूर्ण गावकरी सुद्धा या ठिकाणी आहेत. साहेब, काय म्हणणार, कशा पद्धतीने ह्या कामाला आपण आडा घातल्यानंतर ह्या कामाची दखल घेण्यात आली?
खरं पाहता ज्या पद्धतीने व्यवस्थित कामं व्हायला पाहिजे होती त्यानुसार झाली नाही हे स्पष्ट आम्ही पाहिल्यानंतर सबंध गावकऱ्यांनी एकत्रित येऊन संबंधित गुत्तेदाराला एक दोनदा विनंतीसुद्धा केली होती, मात्र त्यांनी आमच्या विनंतीला मान न दिल्यामुळे अक्षरशः आम्ही त्यांचं काम बंद पाडलं आणि संबंधित अधिकाऱ्यांना यावेळी या मुद्द्यावरती आधारित एक निवेदन दिलं की जोपर्यंत आमची कामं तुम्ही स्वतः येऊन तपासणार नाहीत तोपर्यंत या क्षेत्रातली कोणतीही कामं चालू देणार नाही असा इशारा दिल्यानंतर तब्बल 3 ते 4 दिवस काम बंद ठेवला गेलं आणि आज प्रत्यक्ष उपविभागीय अधिकारी, कार्यकारी अभियंता, उपअभियंता, शाखा अभियंता व त्यांची संपूर्ण टीम आज एकत्रितरित्या इथे येऊन आज त्यांनी संपूर्ण पाहणी केली आणि संपूर्ण पाहणीमध्ये त्यांना विशिष्ट भाग आम्ही दाखवलो ज्या ठिकाणी नाल्यामध्ये बोगस काम झालेला होता. अक्षरशः ते त्यांनी डोळ्यांनी पाहिले आणि त्याला स्पष्टपणे त्याने सांगितलं की तात्काळ तिथलं तिथं पाडून ते दुरुस्त केलं जाईल. रस्ता जो की हा मुख्य घटक आमचा होता आणि मुख्य मागणीसुद्धा आमची तीच होती की जो डांबर रस्ता होता तो पाण्यामध्ये बनवला गेला होता. अक्षरशः स्वतः अधिकाऱ्यांनी याला पाहिल्यानंतर त्याला दुजोरा दिला की खरंच हे काम बोगस झालेलं आहे. अक्षरशः म्हणजे हे डबल बनवण्यात येईल, डबल बनवण्यात येईल याचा अर्थ
नाही, ज्या ज्या कामाची आपली या ठिकाणी निदर्शनास आल्यानंतर आपण काम बंद पाडला होता त्याची दखल घेऊन आता किती दिवसामध्ये पूर्ण करण्याची त्यांनी शाश्वती दिली?
जवळपास विशिष्टरित्या त्यांनी शासनाकडे परत काहीतरी मागणी करतील, म्हणजे म्हणजे प्रशासकीय मान्यता घेण्यात येईल अशा संदर्भात ते सांगत होते. आणि जो डांबरचा रस्ता होता जो आपण थांबवला होता की आता त्यांनासुद्धा कळून चुकले, त्यांनी स्वतः सांगून गेले की स्वच्छ सूर्यप्रकाश जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत आम्ही डांबर रस्ता करणार नाही, हे त्यांनी स्वतः येऊन सांगितलं.
आणि या ठिकाणी काही नागरिकांची अशी मोठी समस्या होती, ज्यांना पाणी भेटत नाही किंवा कोणाच्या घरासमोरून नालीचा निचरा चांगल्या पद्धतीनं होत नाही, कोणाच्या भूखंडामध्ये आजपर्यंत घाणीचं पाणी येतो, याच्यासाठी काय उत्तर भेटलं?
अक्षरशः स्वतः उपविभागीय अधिकाऱ्यांनी आज पाहणी केल्यानंतर त्यांना संपूर्ण भाग कळून आला की जो आम्ही आज पाणी इथं वापरतोय तो अतिशय गलिच्छ म्हणजे सांडपाण्याचा पाणी तलावात सोडला जातो आणि तो तलावाचा पाणी आमच्याकडे पिण्यासाठी येतो. म्हणजे आज त्यांना कळालं की काय, म्हणजे मला माझा प्रश्न हाच होता की या अधिकाऱ्यांवरती का गुन्हे दाखल करावेत, तो आज संदर्भ अधिकाऱ्यांना सुद्धा कळालं की आपण कुठेतरी चुकलोय. कारण विषय असा झाला की सांडपाण्याचं पाणी जर तिथे येत असेल आणि तोच पाणी आम्हाला पिण्यासाठी जर वापरला गेला असेल तर आज त्यांना कुठं कळालंय की फिल्टरची अत्यावश्यकता आहे. मला हाच प्रश्न होता त्यांना विचारायचा की तुम्हाला हे अगोदर कळालं नाही का? आजपर्यंत आम्हाला जो आरोग्याला धोका निर्माण झाला याची भरपाई कोण करून देणार, हा प्रश्न आमचा त्यांच्यासाठी मुख्य राहिला.
शेवटची आपली एक या ठिकाणची भूमिका कशी असणार आहे? लवकरात लवकर जर दखल घेण्यात आली नाही तर पुढचं पाऊल काय असणार?
आज ज्या पद्धतीने पाहणी करून त्यांनी जो जसा वचन दिला त्या वचनाप्रमाणे तात्काळ जर काम करण्यात सुरुवात झाली नाही, म्हणजे ज्या ठिकाणी चिखलाचा जास्त भाग निर्माण झाला त्यांनी चांगल्या ठिकाणची चांगल्या पद्धतीची मुरूम तिथे आणून टाकणार असं त्यांनी स्पष्टपणे वचन दिलं आहे. आणि